विझलो आज जरी मी, विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचेच केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही, अशी आग ती ज्वलंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होते आतुर, रोखण्यास वाट माझी वादळे होते आतुर, डोळ्यात जरी गेली धूर, थांबण्यास उसंत नाही, थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाटे चालतो मी. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी.